रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांचीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
कुची येथे कारगाडीने दुचाकीस्वाराला पाठीमागून ठोकरल्याने धायटी सांगोला येथील तरुण ठार. या अपघातात कारगाडी उलटून पडल्याने चालकासहित दोन लहान मुले जखमी. रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवर कुचीगावच्या हद्दीमध्ये हुंडाई कंपनीच्या I ten गाडीने स्प्लेंडर मोटरसायकलला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने यशवंत लक्ष्मण बंडगर, वय वर्ष चौतीस, राहणार धायटी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर हा तरुण ठार झाला आहे. या अपघातात चारचाकी गाडीतील गाडी चालक रामदास बाबासो सदामते गंभीर जखमी झाले असून त्यांच्यासोबत दोन लहान मुले जखमी झाली आहेत. हा अपघात दुपारच्या सुमारास घडला आहे. चारचाकी वाहनावरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने गाडी उलटून पडल्यामुळे गाडीतील महिला व लहान मुले जखमी झाली आहेत. रामदास बाबासो सदमाते, वय वर्ष तीस, आपल्या कुटुंबियांना घेऊन अल्टो I ten Hyundai कंपनीची गाडी क्रमांक एम एच झिरो चार बी वाय त्र्याण्णव बावीस सांगलीवरून रत्नागिरी ते नागपूर नॅशनल हायवेवरून जतकडे निघाले होते. तर अपघातातील मयत यशवंत बंडगर हे आपल्या गावी धायटीकडे निघाले होते. कुचीगावच्या हद्दीमध्ये एस आर धाब्यासमोर हा अपघात झाला आहे. या गाडीतील तिघेजण जखमी झाले आहेत. रामदास बाबासो सदामते व गाडीतील दोन लहान मुले सुकेशणी संदीप मोरे वय वर्ष सात, प्रणव रामदास सदमते वय वर्ष पाच ही दोन मुले जखमी झाली आहेत. तर रामदास सदामते यांना गंभीर जखमी झाल्यामुळे पुढील उपचारासाठी सांगली येथील रुग्णालयात पाठविण्यात आले आहे असे समजते. हुंडाई कंपनीच्या I ten गाडीमध्ये प्रगती संदीप मोरे वय वर्ष सव्वीस, पल्लवी रामदास सदामते वय वर्ष अठ्ठावीस, राहणार चितामणीनगर सांगली यांच्यासोबत अन्य दोन मुले होती. या घटनेची नोंद कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात झाली असून अधिक तपास कवठेमहांकाळ पोलीस करीत आहेत.